हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काय असणार आहे, तर आज आता संध्याकाळी वाजले आहे 7. तर संध्याकाळी लक्ष्मी यायच्या टायमाला आमच्या घरात आली एक लक्ष्मी, छान असं मस्त आलेली आहे. तर काय आहे ती नक्की पहा. तर काय आले, तर आज एक आलेलं आहे सरप्राईज, म्हणजे गिफ्ट आलेलं आहे. ते कोणासाठी आले ते आपण पाहूया. तर चला, तर आपण तो ओपन करूया, त्याच्यात काय आहे पाहूया आपण. तर आता तुम्हाला माहीतच पडलं असेल, तर हा मोटोजीचा मोबाईल आहे. तर हे म्हणजे मोबाईल, नवीन मोबाईल घेतलेला आहे मिस्टरांनी, कारण का त्यांच्या मोबाईलला 6-7 वर्ष झाले होते आणि तो मोबाईल ना आता जास्त काम करत नव्हता, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये लागतो, त्याच्यामुळं तो ना हँग व्हायचा सारखा. त्याच्यामुळं मग खूप दिवस चाललं होतं घ्यायचा घ्यायचा, पण काही प्रॉब्लेम आले होते मध्ये थोडेसे, उतार चढाव म्हणजे म्हणजे चाललं होतं, पैशाची थोडी कमतरता होती, त्याच्यामुळं काही घेता आला नाही. त्याच्यामुळं तसं ढकलत ढकलत चाललं होतं. नंतरला फायनल पाहू शकता हा मोबाईल. तर आमचं कसं असं काही वस्तू घेतली ना तर मुलीच्या हातूनच आम्ही म्हणजे हे करतो, ती ओपनिंग करतो. तरी ते पाहू शकता आमची मुलगी आहे ही, हीच आमची सर्व काही आहे, म्हणजे आमची लक्ष्मी, आमचं सर्व काही तीच आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं तिने हे केलं, कारण का तिच्या हातून करायचं हे आमचं, म्हणजे ती आमच्या आयुष्यात आल्यापासून आम्ही तिच्याकडूनच सगळं काही करतो, म्हणजे कसली पूजा असू दे किंवा काय असू दे. तर हे तर पाहू शकता हा मोटोचा मोबाईल आहे, हा घेतलेला आहे फायनली. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट्स करून. तर आता हे त्यांचं चाललं होतं काम, त्याच्यामध्ये सेटिंग करायचं, ते काय आपल्याला कळत नाही, त्याच्यामुळं ते त्यांच्या मोबाईलमधलं ते त्यांनाच कळत होतं. तर हे पाहू शकता, ओपन करून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर कसा वाटला नक्की सांगा. तर नंतरला मोबाईल घ्यायचं कारण म्हणजे की, आणि जो जुना मोबाईल आहे तो आम्ही काही कुठं म्हणजे हे करत नाही. तर आम्ही जो मोबाईल, हा जो मोबाईल आहे ना तो एक्स्ट्रा आम्ही घरातच ठेवतो. का तर कधी पण एमर्जन्सी घरामध्ये एखादा मोबाईल असू द्यावा, कारण का दुसरा कधी आपला मोबाईल खराब वगैरे झाला तर आपल्याला म्हणजे तो मोबाईल यूज करता येतो. नाहीतर मग आपला समजा मोबाईल खराब झाला तर ह्या मोबाईलमध्ये सिम वगैरे टाकून आपण मोबाईल चालू ठेवू शकतो. आणि एमर्जन्सी याच्यामध्ये पण एक कार्ड टाकून ठेवलं तर तो घरात कुणी असेल तर पटकन हा नंबर नाही लागला तर तो नंबर लावता येतो. अशा रीतीने आम्ही हा एक म्हणजे मोबाईल जो आहे ना पहिल्यापासून एक ठेवतोच. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. तर आता पाहूया पुढं आपण काय काय, आणि दिवाळीला अजून एक खरेदी केलेली आहे, तर ती म्हणजे काय आहे ते तुम्ही नक्की पहा.
मोबाईल आहे, आता मी शूट करते तो माझा मोबाईल आहे. माझ्याकडे मोबाईल आहे, कारण का माझ्या मोबाईलला आत्ताशी 2 वर्ष झालेले आहेत.
आज माझा नवीनच आहे, त्याच्यामुळं मला काही नवीन नाही घ्यायचं आणि मला नको पण आहे. तर तो मोबाईल फक्त इमर्जन्सी घरामध्ये असावा एक मोबाईल म्हणून तो ठेवलेला आहे. तो एक्सचेंज वगैरे नाही केला, दिलेला नाही, असाच घरात ठेवायचा, कारण का कधी पण तो कामाला येतो. आणि एक सिम त्याच्यामध्ये टाकून ठेवलं तर कधी इमर्जन्सी घरामध्ये हा नाही कॉल लागला तर त्याच्यावरती लागतो, त्याच्यामुळे ठेवलेला आहे. आणि कधी कोणाचा मोबाईल बायचान्स खराब वगैरे झाला तर तो मोबाईल आपण वापरू शकतो म्हणून ठेवलेला आहे. एक्स्ट्रा मोबाईल असावा घरामध्ये. तर दिवाळीमध्ये काहीतरी नवीन घ्यायचं होतं, ते घेतलं. जास्त मोठं नाही, सोनं नाणं नाही, आपली तेवढी कॅपॅसिटी नाही सोनं नाणं करायची. आणि आपला साधा सिंपल असा एक फोन घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. दिवाळीमध्ये खूप लोक काय काय बनवतात, सोनं नाणं काय काय, म्हणजे ज्याचं जसं हे असेल तसं, पण आपलं तसं नाही आहे. कारण का आपला जेवढी हे असेल ना तेवढीच उडी मारायची, कारण का जास्त भरारी मोठी नाही घ्यायची, नाही तर वरतून खाली पडायला होतं. आपली जेवढी भरारी घेता येईल तेवढीच घ्यायची. आता एक वस्तू घरात आलेली आहे दिवाळीच्या मुहूर्तावरती लक्ष्मीपूजनला.
तर इथं तुम्ही पाहू शकता मोबाईल तर घेतलेला आहे. त्याच्यानंतरला मग एक एक बोलतात ना लक्ष्मीपूजनला काहीतरी बनवायचं असतं, तर त्या मुहूर्तावरती मी मुलीसाठी ना एक चांदीची चेन बनवली आहे. कारण का असं बोलतात की लहान मुलांना सोनं नाणं घालण्यापेक्षा चांदीचं जर घातलं तर त्यांची जी बुद्धी म्हणजे हे आहे ती चंचल होते आणि एकदम अभ्यासामध्ये किंवा मध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये एकदम तीव्र हे करते, गतीने चालते आणि त्यांचं आरोग्य जे आहे ते छान राहतं. आजारापासून मुलं तर दूर राहतात म्हणजे चांदीपासून. तर मी तर म्हणेन प्रत्येकाने आपल्या मुलाला सोनं नाणं घालण्यापेक्षा चांदी घातली तर कधी पण चांगलंच, कारण का खूप छान आहे हे.